हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा.
तर तुम्ही आज म्हणताल ती आज ब्लॉगची सुरुवात कुठून केली, नेमकं कुठं गेल्या त्या दोघी जणी. तर आम्ही आलो तर आमच्या जुन्या घरी.
जुन्या घरची खूप आठवण आली ती आज. चला म्हटलं मग इथं काम पण चालू आहे तर एक चक्कर मारून यावं म्हटलं. तसं रोज तर वेळच मिळत नाही, हे येतात सकाळी सकाळ संध्याकाळ दोन टाइम येऊन, बाबा पण इथेच असतात. तर म्हटलं चला काय काय काम झालंय ते पण पाहणं होईल, आणि आंबे पाडीला लागलेत तर ते पण पाहणं होईल की किती कुठला आंबा पाडीला लागलाय, मग उतरवता येईल नाही.
हो, आणि मग अशी थोडासा पाऊस पण आला आणि वारं पण एवढं सुटलं होतं ना, तर त्याच्याने कैऱ्या भरपूर पडल्या असतील, अजून तिकडे गेलो नाही. तर म्हणलं पाव आता आंबा पण पाडी लागलाय का नाही आणि किती पडलेत तेवढे उचलून घरी आणावा. तर ते
तर इथं आम्ही बर्थडे पार्टीसाठी वगैरे थोडासा छान असं इथं बनवलंय एक हब टाईप, दाखवते किती छान आहे. अजून थोडंसं राहिलंय याचं काम, म्हणजे काम पूर्ण झालंय पण प्लांटेशन अजून बाकी आहे. तर हे साईडला जे आहे हे असं ठेवलेलं, इथे सगळे फुलांची झाडं येणार आहेत. हे पूर्ण असं तिथपर्यंत आहे, असं राऊंड आहे पूर्ण, इकडं पण इकडं पण दोन स्टेप मध्ये केलेलं आहे. तर ज्यावेळेस यामध्ये प्लांटेशन होईल, फुलांची झाडं लागतील, त्यावेळेस तर तुम्हाला दिसेल की याचं लुक किती छान होईल, म्हणजे दिसायला खूप छान होईल हे. साठी कैरी घेते आपल्याला, कैरीची आपल्याला कढी बनवायची ना, त्याच्यासाठी कामावाल्यांनी अजिबात कैऱ्या ठेवल्या नाही, उगा एका एका झाडाला बघ किती छोटी छोटी झाडं येतं, पण तरी पण कैऱ्या आल्या तर, आणि बऱ्याच होत्या, पण कामगारांनी आता काय खायची वस्तू आहे म्हणल्यानंतर कोणाला नाही म्हणता येत नाही.
हा हो घे. हम्म, इथं पण दोन आल्यात, छान आहेत, ह्या पण घे.
आता बस झाली एकच, मग बघू.
बर ठीक आहे.
तर बघा कशी कैरी मस्त, इतक्या छोट्या झाडाला म्हणजे लावलं आत्ताच तर लावली, तर अजून तीन चार महिने पण नाही झाले ही झाडं लावली आणि लगेच याला कैरी आली. त्याला पण आल्या, त्याला पण तीन येतं, तिकडं पण येतं, आणखी तिकडं पण आलेले आहेत. पण आता
तर याच्या खाली आहे ना आमचं सगळं जुनं सामान ठेवलेलं आहे आम्ही.
जुनं म्हणजे सगळं चांगलंच आहे, इथल्या घरातलंच आहे. आम्ही तिकडं सगळं नवीन घेतलं, त्याच्यामुळे इथं असं ठेवलंय, ते घरातच होतं, पण आता काम चालू असल्यामुळे सगळं बाहेर काढून असं झाकून ठेवलंय. काय काय केलंय,
आणि इकडे बघा ध्रुव कुठं आला नाही तोच लगेचच मातीच्या ढिगलावर खेळ म्हणजे कचवर खेळायला लागलाय.
कढीपत्ता घेऊ का स्वाती?
रे बघा
मम्मी बघ, मी स्लाइड बनवलं.
स्लाइड, अरे वा.
बाबा बाबा.
हे पहा इथं आलं का याचं फार वेडच हरवतं. <laughs> ए बाबू ए बाबू पडशील, कारण की अगोदर पण कचचा ढिगल होता ना, तर दिवसभर त्याला हेच काम खेळायचं, दुसरं काहीच नाही. आणि इकडं कढीपत्त्याचं झाड बघा आमचं किती मोठं झालंय. तर ताई तोडती आता फ्रेश फ्रेश कढीपत्ता. हे बघा अशा पद्धतीने म्हणजे घराला एवढं मोठं अंगण होतच, ही ही इकडं पण एवढी सगळी साईड आणि हे घर होतं आमचं, तर इकडं पण एवढं सगळं समोर सगळं पटांगण म्हणजे मोठंच होतं. तर अशोकाची झाडं बघा यांना झालेत वीस वर्ष लावलेली, इतकी मोठी मोठी झाली.
आणि औदुंबराचं झाड बघा किती मोठं झालंय.
हा
इथं होतं त्यावेळेस आमची रोजची सेवा असायची. आता जे कामवाले आहेत ते येऊन करतात नाही का, आम्हाला नाही वेळ मिळत.
तर हे जे होता ना तो ओटा सगळा ओपन स्पेस होता, पण इकडं आता थोडंसं वाढवलंय. आणि इकडं पण एक प्रकारचे हां
म्हणजे तिथं वेटिंग रूम केलेला आहे, म्हणजे इथं ऑफिसचं काम चालू आहे त्यामुळं
ऑफिसचं काम चालू आहे, त्याच्यामुळं इकडं वेटिंग रूम मध्ये म्हणजे दाजींचं सगळं दिमाग आहे हा पीओपीचं वगैरे सगळं फिटिंग वगैरे झालंय, लाईटचं वगैरे. आणि आता फरची बाकीचं बरंच काय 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 राहिलेलं आहे. सगळे अशा पद्धतीने तोडफोड करून सगळं चाललेलं आहे काम, मेंटेनन्स.
हा होता आमचा जुना बेडरूम होता आमचा,
<laughs>
हा माझा बेडरूम होता जुना आणि स्वातीचा बेडरूम तिकडं होता त्या साईडचा तो. इकडं किचन होतं आणि इकडं हॉल होता. इथं चारच रूम होते. इथं आल्यानंतर सगळ्या जुन्या आठवणी ताज्या होतात.
चल ध्रुव. तर हे पहा, हे आहेत आमच्या आंब्याचे झाड. आणि बघ ताई लागलाय का, खाली पण पडलेत बघा.
पिकलेत पाड सगळे हे काय लागले आता.
हम्म उतरावं लागन उद्या किंवा परवा दिवशी, आहे की नाही. आणि आजचा आहे स्पेशल दिवस, तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल, पण शांत शांत आहे थोडंसं, कारण की भाऊ तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे फौजी पण इथं सुट्टी नाहीत. आणि मग एकट्या एकट्याला सेलिब्रेशन करायचं म्हटल्यानंतर थोडंसं कुठंतरी नको वाटतं ते. तर भाऊ आता आज दाजी पण नाही येत घरी, कामानिमित्त बाहेर गेलेले आहे, इमर्जन्सी काम आलं होतं म्हणून. पण मग आता दोघीच आम्ही काहीतरी करू थोडंफार. तर
केक कापू फक्त, बाकी काय आता जरा
तर असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा, जेणेकरून समजून आम्ही काय करतोय. तर चाललोय घरी आता, पाहतोय आता कसं सेलिब्रेशन करायचंय काय. आणि आता आंबा उतरायला येऊ उद्या.
पडलेल्या काही एवढ्या गोळ्या केल्या त्याच्यामध्ये घेऊन चालले.
हम्म
पाडच येते पिकाला घातली की मग होतील पिकतील चांगले.
हा पिकतीन, साईडला ठेवा लाग.
त्या आमचा मार्शल पण इकडं आला. माशू
तर संध्याकाळ झाली आणि आता सेलिब्रेशनची तयारी केली. तयारी म्हणजे काय, छोटासा केक वगैरे आणलाय, कारण की तुम्हाला माहिती फौजी नाही, हा सॉरी सॉरी हा केलाय, तर लक्षात नाही माझ्या.
आणला नाही केलाय बाई, केला आणि केलाय तिनेच बरं का. ती ना तिच्या लक्षात नाही, तिचं डोकं धरलंय आज हँग. नवरा बाई तर नाही एकटी aniversary सेलिब्रेशन सेलिब्रेशन करायची एकटीनेच म्हणून. हा हो हाय झालं झालं. तर केक तिनेच बनवलाय आज तिच्या aniversary तिनेच बनवलाय. आणि ती वरती म्हणते केक आणलाय, म्हणजे तिच्या लक्षात नाही.
हो आणि मी जसं अच्छा माझ्या तोंडात आलं ते आणलाय म्हणून, तर दुपारीच बनवलाय. आणि तुम्हाला मगाशी जसं मी म्हटलं होतं की दाजी पण नाही येत, अर्जंट कामानिमित्त बाहेर गेले होते, पण लकीली ते पण आले, कारण की त्यांना पण वाटलं की जावा म्हणून नाही का, कारण आता कुणीच नाही, दोघींनीच केक कसा कट करणार म्हणून ते आलेत. तर thank you बरं का आल्याबद्दल.
आणि थोडंसं म्हणजे नऊ साडेनऊ झालेत तरी पण आठलाच म्हणले मी येतो. अक्काला बाबाला म्हणलं थांबा, पण त्यांचं काही असो त्यांचं खाणं आणि झोपणं टायमाला असतं. एकदा जेवण करून गोळ्या घेतल्या का तुफान भूजल भूकंप काही त्या उठत नाहीत. त्यांना म्हणजे वेळेवर असतं झोपणं आणि खाणं. त्याच्यामुळे दोघं झोपलेत, काही उठाना झाले. त्यांना म्हण नाही म्हणे आम्ही सकाळी केक खाऊ, तुम्ही घ्या कट करून आता. तर म्हटलं मग चला आता आता राजू व्हिडिओ कॉल करतील त्यावेळेस केक कट होईल. तर आता व्हिडिओ कॉल करतेच येते, तर करूयात मग केक कट. चल स्वाती. बरं गिफ्ट काय द्यायचं मग?
बरं, गिफ्टमध्ये मी आणलं एक स्पेशल थिंग, म्हणजे एक पाणीपुरीचं जी लेडी सगळ्याच कॉमन लेडीजला आवडते, सगळ्यांनाच आवडते, म्हणून एक पाणीपुरी आणली मी.
काय
पाणीपुरी म्हणजे खूप सारी पाणीपुरी, खूप खूप सारी पाणीपुरी म्हणजे तुम्हाला कॉम्पिटिशन करता येईल का, मी किती खाऊ, तू किती खाऊ, तू किती खाऊ, तू किती खाऊ. आणि त्यामध्ये त्या पाणीपुरीमध्ये जे विजेता ठरण तरी पण गिफ्ट आहे स्वातीलाच भेटणार आहे, कारण की तिची अॅनिव्हर्सरी आहे.
हा. बर हा.
त्यामुळे तू काही एक्सेप्ट नको करू, तुला गिफ्ट भेटेल.
मग कॉम्पिटिशन खेळायचंच
कॉम्पिटिशन होणार आहे.
तिला जरी दिलं तरी अर्धा अर्धा आम्ही घेऊ.
कशाला? हो
नाही नाही गिफ्ट. आणि राजूने तसं पण तिला एक स्पेशल गिफ्ट दिलंय, त्यामुळे मी काही जास्त
तुम्हाला मला कुठं माझ्याकडे जवळ तर काहीच नाही गिफ्ट.
नाही नाही राजू मला म्हणला होता, मग दिलंय का नाही I don't know, पण पण पता नाही त्यांनी म्हणलेलं आहे मला, तो देणार असेल.
नाही मला नाही दिलं काही. तर व्हिडिओ कॉल येतोय, तर व्हिडिओ कॉल येतोय केक कट करण्यासाठी, तर आपण केक कट करून घेऊ आता.
हॅपी aniversary Raju आणि स्वाती, तुझं पण लग्न झालं नाही.
Thank you.
Thank you.
हे बघ.
Happy anniversary.
Happy happy anniversary. Happy birthday papa.
इकडं आपल्याकडे गरमी पडली, पण तिकडे I think थंडी असेल.
ए हॅपी बर्थडे.
हम्म.
हा थंडी थोडी कमी झाली.
Picture
पण आपल्याकडे गरमी असताना बी काश्मीरमध्ये थंडी असते.
हा
त्यांनी जॅकेट आता पण घातलेलं आहे,
हम्म.
आपल्याला इकडे इतकं गरम होतंय आणि तेवढं थंडी.
त्यामुळे एवढं गरम होतं आणि काश्मीरमध्ये थंडी आहे.
कापू का मग?
कापा कापा.
अरे केक कापायचा रे.
अहो केक कापते केक.
हम्म.
कोणाला नाही कापायचं केक कापते.
धर मी धरते, काप.
ध्रुव शांत बस बेटा.
दे कापू कापू आता.
चला चला म्हणा.
हॅपी aniversary राजू आणि स्वाती.
हा.
अयो नको आहे बाबा.
अरे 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 अरे
पप्पा
पप्पाला अयो.
पप्पाला पप्पाला अरे
ये
अय्यो बघ आता.
लाव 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 लाव, स्क्रीनच खराब केली त्यांनी.
याला आहे ना हा केक लावायचा. कुठे पण बर्थडेला जा, पहिले हा केक घेऊन तो तोंडाला लावतो कुणाच्या पण. लई सवय लागली त्याला मोबाईल मध्ये पाहू पाहू.
त्यांनी आता त्याच्यात एक प्रॅक्टिस मध्ये प्रॉब्लेम आहे.
आता तुमच्यावरच कुणाला घालू केक?
तूच का
याला घाल ध्रुवाला, ध्रुवाला घाल.
ध्रुवाला घालते मग. ध्रुवाला रुद्राला. हा
ए हा.
तू का ध्रुव का?
हम्म.
Very good very good.
काय म्हणते ते?
अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट आल्यावर मिळेल तुम्हाला.
अरे तुला कलियुगा कलियुगामध्ये बायको भेटली, तुला काय गिफ्ट पाहिजे राजू?
हा एवढी चांगली बायको दिली तुम्हाला, तेच लई आहे ना, कशाला गिफ्ट पाहिजे तुम्हाला?
मग नाही पण काहीतरी त्याचं गिफ्ट बनतंय ना.
हा काय म्हणले?
हो ठीक आहे म्हटलं, चालतंय ना, काय नाही.
नको ना मग गिफ्ट.
चालतंय मग.
हा जाऊ दे, बायको भेटली तेच गिफ्ट भेटलं सगळं.
बरं सगळं खरं झालं. आता एक सांगा मला, माझं गिफ्ट कुठे आहे? मला गिफ्ट पाहिजे, मला बाकीच काही माहिती नाही.
ए बाई, तुला बी किलो कलियुगामध्ये नवरा भेटला एवढा चांगला गिफ्ट नको.
नाही नाही पाठवलं ना तुला गिफ्ट होईल ना दाजीने तुला पाठवलं एक पार्सल, ते तुझं गिफ्ट आहे.
पुढे
छोटस पार्सल आहे एक स्मॉल.
नाही नाही गिफ्ट
हा का, ते पार्सल मध्ये आहे का?
हा, त्याच्यामध्ये हा सांगितलं नव्हतं मी तिला माहित.
एक मिनिट.
ते ओपन करून मी त्याला थोडं पॅक केलंय.
हा.
मग तुला माहिती होतं काय सगळं?
मी थोडंसं पॅक केलंय वरनं, बघ आतमध्ये काय आहे.
हा, पॅकिंग मध्ये तर एवढं नव्हतं, मी पाहिलं होतं त्यावेळेस.
हा.
म्हणजे तुम्हाला दोघांना माहिती होतं आहे की नाही?
तू काही
बघू काय गिफ्ट दिलंय, काय गिफ्ट आहे आतमध्ये बघूया. केकच्या हात नको लावू गिफ्टला.
तू काही चेंज तर नाही केलं?
बघ बघ, सरप्राईज आहे, सरप्राईज तुला.
हाय हाय, सरप्राईज का ना.
<laughs>
अरे वा, सोनत दिसतंय काहीतरी.
सोन्याच्या नावाने सोन्याचं पाणी तर नाही.
सोन्यासारख्या बायकोला सोन्यासारखंच गिफ्ट द्यावं लागतं ना.
अरे बापरे, लाखों में एक बात कही भाई.
अरे वा वा वा.
रुला देगा क्या आज उसको?
खोलू का मग?
हा खोल खोल बघू दे काय आम्हाला बी काय गिफ्ट दिलंय बघू द्या नवरोबानी.
बोल बोल.
आयला सोनं लय महाग
इयरिंग्स.
Wow, earrings
आहे. हा
ओ भाई साहब,
golden. ओ भाई साहब, इयरिंग्स है.
हे बघा, गिफ्ट मध्ये हे भेटले, इयरिंग्स भेटले.
वा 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 वा, बघू दे बघू दे. आणि
आवडले बर का?
Thank you म्हण ना काहीतरी मग.
Thank you so much.
ए बरं का बॅ- हो welcome.
हा?
खरं आहेत म्हटलं, बँटेक्शन आहेत, खरे आहेत खऱ्या.
हो हो समजलं, ते दिसलं. बिल
समजलं,
त्याच्याबरोबर बिल पण पाठवलंय.
बिल पण आहे का?
हा.
बिल पण आहे ना त्याच्यात. तुला काय ए तुला एवढा भरोसा नाही का ग बिल
हॅपी बर्थडे.
आहे ना.
बघायची? आणि बघू दे, बघ डिझाईन. आणि खरं सांगू का, हे मलाच पैसे आलते आणि मी जाऊन करून आणून दिले,
आ रेडी हो गया,
हम्म. मी
माझ्याकडे पैसे दिलते.
हो गया.
तरी म्हणलं ते वालकरचं कुठं अरे नाही का नगरमध्ये, तो काश्मीरमध्ये.
हा हा आवडले, छान आहेत, खरंच छान आहेत.
हा?
तू कधी गेलती पण? मी तुझ्यासोबत तर कायम असते, पण कधी गेली तू आणायला?
त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये नव्हते गेले का मी?
बापरे, म्हणजे खरं खरं हॉस्पिटलमध्ये गेलती का?
ते आमचं सगळं प्लॅनिंग ते आमचं सगळं प्लॅनिंग होतं सर.
हॉस्पिटलमध्ये नव्हतं गेलो, आमचा प्लॅनिंग होता तो आणि आम्ही जाऊन आणले. तुला आवडले का सांग, नाही तर चेंज करून आणू.
बर हा, आवडले आवडले. Thank you so much सगळ्यांना.
तर छान असे मस्त इयरिंग्स आहेत.
पहिलं त्याला राजूला म्हण.
हा
म्हटले ना.
हम्म.
छान आहेत इयरिंग्स, पण त्याला त्याच्यावरती ना टॉप्स मला काही डिझाईन आवडली नाही म्हणून मग मी टॉप्स नाही घेतले. म्हटलं नंतर आम्ही दोघी जणी जाऊन घेऊ. फक्त खालच्या चेन घेतल्यात, थोडंसं दाखव रे आधी.
Happy birthday to you.
इथं ठेव खाली, नाही नाही असे छान आहे डिझाईन, मस्त आहे. फक्त याला वरती टॉप्स म्हणजे टॉप्स आपण चेंज पर करू शकतो. अगोदर त्याच्याकडे टॉप्स आहेत एक दोन जोड ऑलरेडी छोटे छोटे, तर म्हटलं मग त्याच्यात ती घालू पण शकते, नाही तर मग घेता पण येतील दुसरे, म्हणून मग फक्त एवढंच आणले मी.
हं, आवडले.
आवडले ना? अगं thank you तर मान.
अगं म्हटले ना thank you, thank you बर का.
राजू तुमचं पण गिफ्ट मागा हिला, तुमचं पण गिफ्ट मागा ना.
ओके ओके. माझं गिफ्ट आता आल्यावर घेतो घरी आल्यावर.
आ नाही नाही आताच मागा.
येण्यावर द्यायचं ते गिफ्ट.
तिला कुठं दम निघत होत, तर तिने कुठं दम खाल्ला तसं तुम्ही पण मागा तिला.
स्वाती गिफ्ट दे चल माझं.
हा
आल्यावर देईन ना, आता मी कुठून देऊ?
त्यांनी तुला आत्ताच्या आत्ता दिलं, तू बी आत्ताच्या आत्ताच द्यायचं, दाखवायचं.
नाही नाही, आता काय नाही, मी प्लॅनिंग केलेली, आल्यावर देईन.
मी काही प्लॅनिंग केलेलं नाही तशी.
तर मी त्यांना तुम्हाला इथं आहे टॉर्च गिफ्ट, तुम्हाला अंधारामध्ये काम येईल
बर बर कशा
हा धरा टॉर्च धरा, तुम्हाला अंधारामध्ये कामाला येईल.
कुठं
तिथं ड्युटीवर ड्युटीवर टॉर्च घेऊन इंडा जाऊन दे बरं द्या.
तिकडे तिकडे
हा
हा
ओके ओके.
ओके. हा हा तिला टॉर्च नाही कशाला तुम्ही आज काहीतरी तगडं गिफ्ट मागा तिला. अयो तुझा ड्रेस आणि ते
हा स्वाती गिफ्ट मला दहा एक तोळ्याची दहा एक तोळ्याची
ध्रुवानी केला
घुमर रे घुमर रे.
चेन तरी घे
दहा एक तोळ्याची का?
दहा तोळ्याची चेन कराय बैल बिल काय रे?
अरे जास्त काय नको, दहा तोळ्याची चेन घे ना.
अरे दहा तोळ्याची बैलाच्या गळ्यामध्ये घुंगर माळ वाटन ती.
कमी करा थोडं कमी.
करीन करीन ठीक आहे, तुमची ही पण इच्छा पूर्ण करीन, तुमच्याकडूनच घेईन पैसे आणि तुम्हालाच परत गिफ्ट मध्ये देईन.
ए ते नाही त्याचा काय फायदा आहे मग? ती काय म्हणते तुमच्याकडनंच पैसे घेईन आणि तुम्हाला चेंज करीन, त्याचा काही फायदाच नाही आहे ना मग. काय फायदा आहे?
कुठं कधी
मी ती यांच्या साईडनी, तुझ्या नाही.
हो बघा हे का रोज माझ्या साईडने असते, आज लगेच तिकडनं झाली.
ती कधी कधी फिरत असते अशी.
एक मिनिट
हा कोण
दिसना ना तो,
काय केलंय काय माहिती यांनी.
एवढं स्क्रीन खराब केली तुम्ही.
एक मिनिट.
यांनी त्याच्या पप्पाला केक लावला.
कुत्रा आलं रे मोठं.
हम्म.
Birthday to you.
हो आठ नऊ वर्षाची जर्नी सांगता का? लग्न झाल्यापासून काय अनुभव आले तुम्हाला?
हे जर्नी जर्नी बघा, जर्नी ही जर्नी, ह्यो जर्नी पिरियड.
हा
देवाच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित आहे.
काय काय व्यवस्थित आहे
आता तिची वारी आली का?
सगळं ठीक आहे म्हणलं देवाच्या आशीर्वादाने.
तरी पण काहीतरी स्पेशल.
काय ना, तेवढी चांगली बायको भेटली म्हणल्यावर, एवढी बायको चांगली भेटण्यास अरे बिचारी सगळं समजून घेते आपल्या फॅमिलीला सगळ्यांना.
हा अजून काय पाहिजे मग, आहे की नाही?
अजून काय पाहिजे?
बरोबर आहे.
चलो ठीक आहे.
चला साहेब गेले. हा बर बर ड्युटीवर आहेत का?
मी लेट होतोय, लेट होतोय मी.
ड्युटीवर आहेत का? बर बर ठीक आहे ठीक आहे. बर बर चला हॅपी anniversary again.
ठीक आहे, Bye bye.
आता गिफ्टबद्दल मला यांनी विचारलं होतं, पण मी पण माझं सरप्राईज ठेवलं होतं. तरी मी राजू सुट्टीवर आल्यावर यांच्यासाठी एक स्पेशल बंपर म्हणजे टू थ्री डेज आणि टू नाईटचं सिमला हनीमून पॅकेज ठेवलं आहे. कारण की त्यांच्या लग्नानंतर ते कुठं एवढे गेले नाही जास्त, पण ह्यावेळेस मी डेफिनेटली त्यांना ते एक बुकिंग तिकीट केलं आहे.
अरे वा,
राजू आल्यावर डेफिनेटली मी त्यांना देईन. ओके शुअर. हे
आणि मला द्या,
ओके
होतं माझं सरप्राईज.
मला मला
thank you. पण इकडे बायको रुसली नाही म्हणायला लागली मला मला.
तिला तर सिमलाच आहे बाई, तू तर सिमला काश्मीर कुठं कुठं नाही फिरली, सगळंच फिरली ना.
बर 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 बर
जाऊ आपण पण जाऊ, पण त्यांच्यासाठी एक स्पेशल म्हणून.
आपण बरोबरच जायचं साहेब. आम्ही सख्या बहिणी सख्या जावा आहोत. आम्ही सेपरेट सेपरेट जात नाही
बरं ठीक आहे, अमेंडमेंट करू तिकीट आपण, सगळे जाऊ.
आम्ही. पण आपण बरोबरच जायचं, वेगळं वेगळं थोडी जायचं आपण.
ठीक आहे, आपण तिकीट अमेंडमेंट करू, काय नाही.
आणि हे चिल्लर कुठं सोडता आपले सैन्य?
त्यांना पण घेऊन जाऊ, सगळ्यांना न्यावं लागेल ना.
हं?
सगळ्यांनाच न्यावं लागेल जायचं म्हटल्यावर.
हा, आणि घरी घरी
हा, घरी करू मॅनेजमेंट, काही नाही. आपलं ते थांबतील, ते सिक्युरिटी एक आहे.
बघू, राजू आल्यावर पाहू.
हां.
तर साहेबांनी आज प्रॉमिस केलेला आहे तुमच्या देखता टू नाईट आणि थ्री डेज ना Shimla, Shimla picnic
हम्म. हम्म. Yes, Shimla.
keep in mind.
हम्म.
ठीक आहे. असं नका सकाळी, असं नका सकाळ झाल्यावर म्हणून कधी कधी केव्हा कुठे मी कधी म्हणलो होतो
Okay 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 done. अरे पाऊस पडल्यावर आपल्या घराच्या बाहेरच सिमला आहे माहिती आहे.
इथंच नेणार आहे का तुम्ही आम्हाला?
नाही नाही, आता तिकडे पण सिमला इथंच आहे.
हा बघा इथल्या मग किती किती हे खेळतात बघितलं का?
म्हणजे झाला ते खाऊ मला फसाव धंदा अशातली गत झाली.
नाही नाही नाही, जायचंय आपल्याला शुअर आहे ते. मी प- बोललो म्हणलं फायनल आहे.
मला सिमला नाही, आपण श्रीनगरला जाऊयात. सिमला सिमला नाही, सिमला नाही, श्रीनगर.
अरे बोललो फायनल आहे. आता हे दिल्ली पण. हम्म?
आपण फेब्रुवारी मध्ये नको ते सिमलाला काही नाहीये, मग आपल्याला माहिती आहे ना काय तिथं. आपण श्रीनगरला जाऊ फेब्रुवारी, डिसेंबर, जानेवारी नाही तर फेब्रुवारी मध्ये.
ओके डन, ठीक आहे.
श्रीनगर डन सॉरी.
हम्म.
हम्म, ओके
हा
आणि आता तिकीट काढलेले कॅन्सल करावं लागेल ते पॅकेज.
करा कॅन्सल.
बरं ठीक आहे, चला मग श्रीनगरच करू, काय नाही. ओके
श्रीनगरला जाऊ,
ओके.
ओके.
कारण श्रीनगर इतकी छान जागा जागा आहे. मी स्वतः गेलेले आहे. मी तिथं जवळजवळ एक ते दीड महिना राहिले. आर्यन आणि मी गेलते. ह्यांची तेव्हा तिथं म्हणजे हे तेव्हा तिथं पोस्टेड होते. तर तिथं आम्ही गेलो, एक महिना क्वार्टरमध्ये वगैरे राहिलो आणि सगळं श्रीनगर मी फिरलेले आहे. श्रीनगर जन्नत, इतकी छान जागा आहे, मस्त वाव. म्हणजे जे कोणी जाऊ शकतात तिथं.
काश्मीर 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 पूर्ण, not a Srinagar, not Kashmir.
हा, पण काश्मीर आणि श्रीनगर ते जे जाऊ शकतात ते श्रीनगरला नक्की एकदा ट्रिप काढा. खूप छान जागा आहे. एकदा गेले ना तर तुम्हाला असं जाऊ वाटत. मी गेले किती, आपण गेले किती वर्ष झालो आम्ही आलतो आर्यन आणि मी
नाही, दोन हजार सत सोळामध्ये
सोळा मध्ये. तर दोन हजार सोळा मध्ये मी आणि आर्यन आम्ही दोघं एकटेच गेलतो. बाहेर गेलतो आम्ही फ्लाईटनी. येताना पण तिथनं एकटेच आलतो. म्हणजे रुद्र ध्रुवाला नव्हतं नेलं, रुद्राला नव्हतं नेलं सॉरी. आर्यन आणि मीच. आर्यन त्यावेळेस मला वाटतं फोर्थ क्लासमध्ये होता. तर जाऊन मस्तपैकी तिथं एक महिना राहिलो, सगळं फिरलो. छान जागा आहे भरपूर मस्त पाहायला. जन्नत तर काश्मीर श्रीनगरला जन्नत उगाच नाही म्हणत, खरंच ती जन्नत आहेच. म्हणजे म्हणतात ना स्वर्ग आहे, तर तो खरोखर स्वर्ग आहे, खरोखर स्वर्ग आहे. आणि मला असं वाटतं मी आता कधी म्हणजे जोपर्यंत आहे तोपर्यंत असं वाटतं मी यांना काय म्हणते की मला एकदा तरी तुम्ही परत तिथं घेऊन जा.
आणि मग आता माझ्यामुळे तुला ते गिफ्ट भेटलेले आहे, चल मला thank you म्हणतो.
Thank you thank you. आणि तसं पण मी त्यांना म्हणतेच की मला तुम्ही कुठंच नेऊ नका, कारण मी इतकी फिरलेली आहे ना, मला आता कुठंच जायची इच्छा नाही. मी सगळं काही पाहिले. फक्त मी लाईफमध्ये माझे जे फ्रेंड्स आहेत ओडिसाचे, तिथं मी एकदा जाणार आहे कधी ना कधी, जेव्हा मला म्हणजे मौका मिळेल. आणि त्यानंतर जम्मू श्रीनगर, म्हणजे हे दोनच स्पॉट पिकनिक स्पॉट. आता मी मला जेव्हा मौका येईल ना मी त्यावेळेस तिथंच जाणार, बाकी मला कुठंच फिरायची इच्छा नाही.
अगं हो, पण तुला आता जायचं होतं की काश्मीर श्रीनगरला, पण आता एकदा जाऊन आली म्हणून दाजी मनावर घेत नव्हते, पण आता माझ्यामुळं हा झाली.
परत भेटलाय.
<laughs> बघा फेब्रुवारी मध्ये फिक्स करा तुम्ही, आपले तिकीट्स काढून ठेवा आत्ताच, आपण काही पण ऍडजस्ट करू.
हा हा, डन डन. हा, डन. ओके ओके.
ठीक आहे, दहा दिवस. तर छान असं सेलिब्रेशन झालंय आणि आमच्या सिम्बानी स्वीटीनी खूप केक खाल्ला, त्यांना खूप आवडतो आहे ना. केक बनवायला लागलं, थांब रे, तर केक बनवायला लागलं की लगेच किचनवरती येऊन बसतात दोघं पण, त्यांना केक लय आवडतो. आणि केक कटिंग वगैरे झाला, छान असं गिफ्ट पण मिळालं स्वातीला. स्वाती हे पहा किती छान असा वारा सुटलाय. तू का बसली इथे एकटीच?
काय नाही असं.
पावसाचं वातावरण झालंय, छान असं थंडगार वातावरण झालंय सगळीकडं. आणि बाहेर खरं तर अशा वातावरणात त्यांना झोपायला खूप आवडतं. आम्ही आता जसा उन्हाळा लागला तसं वरती टेरेस वरतीच आहे सगळेजण, वरती झोपतो आम्ही बाल्कनीमध्ये सगळे, चटई वगैरे गोधड्या वगैरे टाकून मस्त. पण आता आज जरा थोडीशी पावसाची भुरभुर येते म्हणून मग आता नाही झोपता यायचं. चल ना आतमध्ये, का बसली तू? हा हा चल, दुखी झाली दुखी झाली काय?
येते ना, येते, बसली नाही,
हा हा चल
येते ना, जा ना तू आतमध्ये.
चल, अशीच असती आपली लाईफ फौजी फॅमिलीची. चला चल ना, चल.
येते का?
<laughs> हसती कराडा ती, चल लवकर.
येते, बसली थोडा वेळ थांब. <laughs> अगं येते, येतो पण बसत.
<laughs> चल नको, चल चल आतमध्ये चल. काय झालं तुला, काय फील झालं काय? मस्त सेलिब्रेशन झालं, उलट आपल्याला श्रीनगरला जायचं पण हे मिळालं गिफ्ट.
तर काही ऑकेजन असले किंवा काही सण उत्सव वगैरे असं असं वा- असले की असं वाटतं सोबत असावा, कारण की ह्याच गोष्टी कशा असतात की वर्षातून एकदाच येणाऱ्या असतात आणि त्याच्यामध्ये पण सोबत नसलं की मग वाईट वाटतच कुठतरी.
तर आता ते मॅडमला वाटतंय वाईट, पण आता काय करणार शेवटी नाही का, फौजी फॅमिलीची लाईफच तशी असती. अजून थोडे दिवस सहा सात वर्ष आमचं कसं झालं आता पूर्ण घरीच आहेत कायमचे, तर मग तेवढं तर मॅनेज करावाच लागतं.
हम्म.
आणि काय हरकत नाही, सगळी फॅमिली तर आहे ना जवळ, आम्ही आहेत सगळेजण. आणि तुझं तरी खूप ठीक आहे, आमच्या वेळेस तर काहीच नव्हतं, व्हिडिओ कॉल नाही काय नाही काय नाही.
हम्म.
आणि छोटे फोन होते त्यावेळेस पण नेटवर्क असलं तर जिओचे ते फोन होते छोटे छोटे, आलं तर नेटवर्क असं शोधत पळावं लागायचं सगळीकडं, मग बोलायचं दोन शब्द. आणि त्याच्या अगोदर माझ्या अगोदर तर ते पण फोन नव्हते, लेटरच होते थोडक्यात, लेटर किंवा मग ते लँडलाईनचे फोन, ते पण म्हणजे खूप अवघड होतं ग पूर्वी. आता तरी व्हिडिओ कॉलमुळे आणि फोनमुळे खूप सगळं इझी झालेलं आहे, त्याच्यामुळे इतकं काही असं मनाला लागण्याजोगं नाहीये.
हम्म.
आता व्हिडिओ कॉलवर रोज म्हणलं तरी चेहरा दिसतो, पण पहिले होतं का तसं?
हो, पण काय असतं की कुठेतरी थोडं तरी फील होतच, म्हणजे मला झालंय म्हणून सांगते. तर चला काय असेल ते असो, तर नेक्स्ट टाइम नक्कीच सोबत aniversarry मनवण्याचा प्रयत्न करू.
ते आले असते आता, पण याच्या बर्थडेला यायचं त्यांचं चाललंय, त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ द्या, बर्थडे आली की मग बर्थडे सेलिब्रेशन होईल याचा.
हो, चला आता वारा खूप सुटलाय आणि पाऊस पण यायला लागला, आपण जाऊ घरात. चल.
हो चला, हे ना थोडा थोडा वारा यायला लागलाय आणि पाव आपलं थोडा थोडा पाऊस यायला लागलाय.
तर फ्रेंड्स, हा होता आमचा एक ॲनिव्हर्सरीचा छोटासा व्हिडिओ आणि छान सेलिब्रेशन झालं, मला तर खूप आवडलं. आता तुम्ही म्हणता की तुला एवढे छान गिफ्ट भेटले म्हणल्यावर तुला आवडणारच, तर असं पण एक म्हणजे सगळ्यांचा सहवास आणि हसी मजाकमध्ये सेलिब्रेशन झालं तर तेच खूप आवडलं मला. तर
बघा सगळे आहे म्हणून तुला, तू एकटी असते मग कसं वाटलं असतं, सगळी फॅमिली आहे म्हणून बरं वाटतंय.
हो तेच तर ना,
तर चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.